Hello friends, welcome to back my channel. Actually आज खूप दिवसांतून व्लॉग येत आहे. दिवाळीनंतर मला वाटतं हा पहिलाच व्लॉग आहे. दोन महिने झाले आपला एकही Full Vlog आला नाही, कारण त्याचं काही असं पर्टिक्युलर रिझन नाही आहे. तर त्यावर जास्त काही न बोलता आजच्या व्लॉगला आपण सुरुवात करूया. तर इथे आम्ही निघालो आहोत गावी, माझ्या काकांच्या मुलीची एंगेजमेंट आहे त्यासाठी. तर एंगेजमेंट उद्या आहे आणि आज इथे आहे शेवंती. काही ठिकाणी याला शेवती वगैरे पण म्हणतात, पण माझ्या माहेरी याला शेवंती म्हणतात. तर बघा आता आम्ही इथे पोहोचलो आहे आणि आम्ही पोहोचेपर्यंत ऑलमोस्ट यांची शेवंती कंप्लीट झाली होती, थोडीफार बाकी होती. तर शेवंती म्हणजे अशाच ह्या पुऱ्या वगैरे बनवतात आपल्या आजूबाजूच्या वाड्यातल्या वगैरे ज्या काही बायका आहेत त्यांना बोलवून हा शेवंतीचा प्रोग्राम केला जातो. तर इथे ही माझी मोठी आत्या आहे माईक पकडून आणि चेअरवर बसलेली आहे ती माझी काकी आहे, त्यांच्याच मुलीचं लग्न आहे. तर आत्या काकीला म्हणत आहे की नाव घ्या, उखाणं म्हणजे. तर तेवढ्यात माझे काका आले आणि आता ते नाव घेत आहेत, तर सगळ्यांनी ऐका.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, मनीषाचा नाव घ्यायला उखाणा कशाला हवाय?
तर आज सगळे एक एक करून इथे उखाण्यांमध्ये नावं घेत होते आणि हीच मजा चालू असते शेवंतीच्या दिवशी.
मी सौभाग्याची खूण, प्रभाकर रावांचं नाव घेते कानवड्यांची सून.
तुझा येईल मन मन माती, साराला भीती चितारले काम, आत्याबाईच्या पोटी जलमले राम, राम गेले हळदी कोणी आणल्या परती, सासूबाईची फुडली तुंडी, नंदाचं बाळापण उरलं सुरलं शिक्यावर फुलं, शिक्का तुटलं मडकं फुटलं, मगर गेला मावड्या दारी, मावड्या दारचा पायका, नाव पण घेते ऐका, नाव काय कुंकाचं, हळदी कुंकाचं, हळदी कुंकाने भरलं ताट, गणपतराव पाटील बसले जेवायला तर समायला लावते तीनशे साठ.
तर बघा पूर्वीची लोकं किती मोठी उखाण्यांमध्ये नावं घेत होती आणि आपल्याला आता साधं सिंपल पण घ्यायला तेवढं जमत नाही.
खाली बघते पाण्यात, रणजितरावांचं नाव घेते भारताच्या नकाशात.
इथे आता आत्या लोकं नावं घेत आहेत.
उषा तू ओळखत नाही, तुम्ही ओळखत नाही.
दत्ताच्या फोटोला हार घालते वाकून, शिवाजीरावांचं नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखून.
ते बरीच वर्ष झाली ना.
आता इथे सगळ्यांचा बांगड्या भरायचा प्रोग्राम चालू आहे. गावातील एखादा कसार वगैरे त्याला बोलवतात आणि जेवढ्या सगळ्या बायका जमल्या आहेत आपल्या घरातल्या, तर तेवढ्या सगळ्यांना इथे बांगड्या भरल्या जातात. त्यासाठी बघा सगळे बसलेत आणि एक एक करून सगळे मग बांगड्या भरून घेतात आपल्या चॉईसच्या, आपल्याला जशा पाहिजे तशा. तर हा सगळा प्रोग्राम इथे चालू आहे आणि मला जसं जमेल तसं मी शूट केलं आहे ॲक्च्युली, कारण असं स्पेशल शूट करायचं असं काही विचार नव्हता, पण म्हटलं की चला जेवढं तुमच्यासोबत मला शेअर करता येईल तेवढं मी करेल, म्हणून अशा छोट्या छोट्या क्लिप्स बनवल्या आहे आणि त्याच थ्रू मी तुम्हाला लग्नाची जी काही अशी रूपरेषा आहे किंवा जे काही आहे ते दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
तर दुपारचा शेवंतीचा प्रोग्राम झाल्यानंतर आता आम्ही आमच्या गावामध्ये आलो आहे, गावातील ग्रामदेवतांच्या दर्शनासाठी. तर ही बघा आमची नवरी कशी करते.
ही आमची नवरी आहे. अशी अशी करते.
तर आम्ही इथे सगळे कझिन्स जमलो होतो आणि आम्ही सगळे तिच्यासोबत गावात आलो आहे देवदर्शनासाठी. आणि त्याचसोबत आपलं जे काही देवकार्य आहे तर ते पण इथे करायचं असतं लग्नाच्या वेळेस. घरातील लग्न असलं की हे देवकार्य केलं जातं, म्हणून मग देवांना पण सगळ्या मंदिरात भेटवून वाजत गाजत घरी आणायचं असतं. तर इथे आता तेच सगळं चालू आहे. तर सुरुवातीला आम्ही हनुमानच्या मंदिरात आलो आहे दर्शनासाठी. त्यानंतर हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, आमच्या गावातलं सगळ्यात मोठं मंदिर आहे हे. मग इथे दर्शन घेतलं. त्याच मंदिरात संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर यांच्या पण मूर्ती आहेत. तर ह्या सगळ्या देवांचं दर्शन घेतलं. तर हे आमच्या गावातलं खंडोबाचं मंदिर आहे आणि दुसऱ्याच दिवशी चंपाषष्ठी आहे, त्यामुळे इथे गावात प्रोग्राम होता, म्हणून मग हे स्पीकर वगैरे याचा जरा आवाज चालू आहे. तर आता आमचं सगळ्या देवांचं दर्शन घेऊन झालेलं आहे आणि मग आम्ही घरी गेल्यानंतर मग आपण देव वाजत गाजत आणले. तर आता इथे तळी भरायचा कार्यक्रम चालू आहे. तर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही आपण देवाच्या आशीर्वादानेच करतो आणि लग्न हे आपल्या घरातील खूप मोठं कार्य आहे, शुभ कार्य आहे, ते निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी हे देवकार्य केलं जातं.
तर आता इथे यांचं हे देवकार्य चालू आहे. आता तळी वगैरे भरून झाली आहे. मग त्यानंतरची जे काय आहे तर ते बाकीचे लोकं सांगतात की कसं कसं करायचं, काय करायचं, मग तसं आपण सगळं फॉलो करत असतो. कारण आपल्या जुन्या माणसांना या सगळ्या गोष्टी माहीत असतात, आपल्याला तितकंसं तेवढं म्हणजे नॉलेज नसतं. तर इथे आपल्याला गाईड करण्यासाठी आपली जुनी माणसं आहेत ज्यांना बऱ्याचशा गोष्टी माहीत आहेत, पण खरी काळजी तर पुढच्या पिढीची आहे, कारण त्यांना गाईड करणारे अनुभवी म्हातारे आपण असणार आहोत आणि आपल्यालाच किती गोष्टी माहीत आहेत हे तुम्हाला काही वेगळं सांगायला नको. तर ही माझी मोठी आत्या आहे आणि हिला पण यातलं बरेच माहिती आहे, जुन्या लोकांसारखं बरंच नॉलेज आहे तिला, त्यामुळे मग तिच्याच गायडन्सखाली हे सगळं चालू होतं. आणि ती जर आता हा व्लॉग बघत असेल तर ती मला नक्कीच कॉल करून विचारेल की तू मला तू माझं नाव नेहमी का घेते. आणि मग नंतर संध्याकाळी आम्ही सगळे कझिन्स जमलोच होतो, तर मग जी काही संगीत सेरेमनी आहे ना, तर त्यासाठी आमची प्रॅक्टिस बाकी होती, कारण सगळे व्हिडिओ कॉलवरच प्रॅक्टिस करत होते. मग आज सगळे जमलो तर मग त्यासाठी आम्ही सगळे प्रॅक्टिस करत होतो आता इथे. आणि तुम्ही बघू शकता की इथे आमची प्रॅक्टिस चालू आहे. तर आमची प्रॅक्टिस इथे चालूच आहे. तर आता नंतर आम्ही संगीत सेरेमनीमध्ये कसा डान्स करणार आहोत, कसा परफॉर्मन्स करणार आहोत, हे सगळं मला जमेल तसं मी तुमच्यासोबत शेअर करेल. नाहीच अगदी जमलं तर शॉर्ट्समधून मी तुम तुमच्यासोबत सगळं काही शेअर करेल. आणि जेवण केल्यानंतर इथे बायकांचं मग उद्या एंगेजमेंट आहे तर त्याची तयारी चालू होती आणि हे सगळं आमच्या आजीच्या गायडन्सखाली सगळं चालू होतं. तर यानंतर मला जास्त काही शूट करता आलं नाही, कारण खूप थकलो होतो आम्ही दिवसभर, त्यामुळे मग आम्ही झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी पण एंगेजमेंटचं सगळं रेडी व्हायचं होतं, मेकअप वगैरे हे ते, तर त्यामुळे पण मला काहीच शूट करता आला नाही. मग मी तुमच्यासोबत डायरेक्ट एक एंगेजमेंटची क्लिपच फक्त शेअर करते, रिंग सेरेमनी, तर ती तुम्ही नक्की बघा. आणि तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.